पोलीस शिपाई भरतीसाठी शारीरिक चाचणी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची लेखी परीक्षा 7 जुलै रोजी अक्कलकोट रोडवरील SVCS high school इथं होणार आहे.
सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाअंतर्गत पोलीस शिपाई या घटकाची शारीरिक चाचणी नुकतीच पार पडली. शारीरिक चाचणीमध्ये उत्तीर्ण होऊन लेखी परीक्षेस पात्र ठरलेल्या उमेदवारांपैकी 1:10 या प्रमाणातील उमेदवारांची यादी सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर प्रसारित करण्यात आलेली आहे. यादीतील उमेदवारांची लेखी परीक्षा ही दिनांक 7 जुलै रोजी सकाळी 10 वाजता श्री वीरतपस्वी चन्नवीर शिवाचार्य हायस्कूल अर्थात SVCS MIDC Akkalkot road Solapur इथं आयोजित करण्यात आली आहे. पोलीस शिपाई भरतीमध्ये शारीरिक चाचणीत उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना कळवण्यात येतं की त्यांनी पोलीस आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर प्रसारित करण्यात आलेल्या यादीमध्ये लेखी परीक्षेसाठी त्यांच्या नावाची खातरजमा करावी आणि त्यांच्या नावाचा समावेश असल्यास त्यांनी महा ITच्या संकेतस्थळावर जाऊन हॉल तिकीट डाउनलोड करून घ्यावं आणि लेखी परीक्षेला विहित वेळेत नेमून दिलेल्या परीक्षा केंद्रावर उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलं आहे.